नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण टोमॅटो या पिकाचे बाजारभाव बघणार आहोत. तर आपण सगळ्यात अगोदर सुरुवात करणार आहोत भाव बघण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर अहिल्यानगर या जिल्ह्यातील श्रीरामपूर, तर इथे परिणामी क्विंटलला त्यांना आवक होती बावीस क्विंटलची आणि त्यांनी कमीत कमी दर हा पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर हा दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर हा सतराशे पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर राहता तालुक्यात अठरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर हा पाचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर पंधराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर कमळेश्वरला हायब्रिड टोमॅटोची जी आवक होती ती बावीस क्विंटलची होती आणि त्यांना कमीत कमी भाव मिळाला हा पंधराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त मिळाला दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अठराशे चाळीस रुपये मिळाला. त्याचबरोबर अकलूजला लोकल टोमॅटोची अठरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी भाव हा एक हजार रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा दोन हजार आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पिंपरीला अकरा क्विंटलची लोकलची आवक होती, कमीत कमी भाव त्यांना एक हजार रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि क सर्वसाधारण भाव हा तेराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर कामठी येथे तेहतीस क्विंटलची लोकल टोमॅटोची आवक होती, दोन हजार तीस रुपये हा कमीत कमी भाव मिळाला, दोन हजार पाचशे तीस रुपये हा जास्तीत जास्त भाव मिळाला आणि दोन हजार दोनशे ऐंशी रुपये हा सर्वसाधारण भाव मिळाला. त्याचबरोबर कराड यांनी वै त्याची टोमॅटोची जी जात होती ती वैशाली होती, तर त्यांना एकोणचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी भाव हा आठशे रुपये होता, जास्तीत जास्त भाव हा एक हजार रुपये होता आणि सर्वसाधारण भाव सुद्धा त्यांना एक हजार रुपयेच होता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि इतरही पिकांची पिकांचे भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या बाजारभावांचे भाव जाणून घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.